आमच्या आयुष्याचं एक्सप्लोर का रात्रीच झालं सर्व.
नाश्ता. चाय गरम, चाय गरम, चाय गरम, चाय गरम, चाय गरम.
चाय गरम, चाय, ए चाय गरम. काय आलं? तू तापतो कशाला प्रत्येक वेळी?
अहो, जायचं कुठे तिथं सांग.
आडवे तिडवे पाडवे. फायनली आम्ही आता पोहोचलोय आडवली सुरंग. आतमध्ये थोडे फोटो वगैरे काढू.
अरे भाई साहब.
तोहार बिरादरी वाला हाई, तोहार बिरादरी वाला.
ये जी बिहार से हैं जी.
बिहार में कहाँ पे?
दादा दिलोस क्रिकेटर है मेरा शूटर फेम आपले विशाल पडवळ.
नारायण नमा.
मामा म्हणा मामा.
चिकन फ्राय वगैरे मस्त झालं. त्या बाबूला विचारा, बाबू कसा होता?
मस्त.
मस्त होता का?
मस्त होता.
और मैंने देखा है कि ये लोग मतलब काफ़ी पशु प्रेमी भी है. अभी पीछे जैसे कि एक बिल्ली थी, इन्होंने अपना उनको खाने के लिए भी दे दिया. लेकिन मैं पूछना चाहता हूँ, एक तरफ प्यार और दूसरी तरफ वार.
वार. येत्या 20 तारखेला आपले विकास मौर्या यांचा भाजपाचं खास MPचं तिकीट भेटणार ठाण्यामधून. श्रीकांत शिंदेच्या विरुद्ध यांना उभे करणार आहे असं आम्हाला आता उडती उडती खबर आली, कारण 20 मेला मुंबईत आणि ठाण्या म्हणजे महाराष्ट्रात निवडणूक आहे.
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल आपल्या भावाचं लग्न उरकलं एकदम. फायनली नावाच्या पुढे श्री आला आणि सगळी आपली ऑफिसमधली पब्लिक आहे EVOची, तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये तर दिसले असतील. रात्रभर आमची खूप चांगली सोय केली भावानी.
भावाने सोय केली, भावाने सोय केली आहे. भावाने आमची गैरसोय करून टाकली. रात्रभर भावाने आम्हाला खेळवलं.
त्याला आम्ही स्टोरी सांगितली.
गप्प राहिला.
ठेव ठेव, घेतो घेतो, ठेवा ठेवा घेतो.
तर मित्रांनो, आम्ही रात्रभर खूप मजा केली आहे. फुल विकास आपला एकदम बचवत होता रात्रभर. एक भाऊ झोपला अजून, राम राम तर अजून
आमचं काम वाजलंय, आमचं काम वाजलं.
आमचं काम वाजवलंय.
आणि रोशन आपला फेवरेट सिंगर आहे भाई, सकाळ सकाळ सगळ्यांना उठून गाणी गातोय. आणि नाग्या, हा नागेश तर मित्रांनो, खूप मजा केली रात्रभर.
सिंग.
तर आज दिवसभरात आम्ही काय एक्सप्लोअर करतो ते तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि
काल रात्रीच भरपूर.
आता नाश्ता टाइम झाला.
आमच्या आयुष्याचं एक्सप्लोर का रात्रीच झालं सर्व.
ए, नाश्ता नाश्ता येणार आहे आम्हाला.
तर आता आम्ही नाश्ता वगैरे करतो आणि नंतर मग पूर्ण दिवसभर इथेच थांबणार आहे आम्ही विलासच्या गावी.
विलासला
तो चाललाय आता हळद काढणीला आपल्या बायकोच्या गावी, म्हणजे माझ्या मावशीच्या गावी चाललाय तो. आम्ही काय जात नाही, कारण इथून आम्हाला मुंबईला जायला ट्रेन आहे संध्याकाळी. तर चला, आम्ही दिवसभरात काय कुठे एक्सप्लोर करतो ते नक्कीच दाखवू.
चाय गरम, चाय गरम, चाय गरम, चाय गरम, चाय गरम.
चाय गरम, चाय, ए चाय गरम, 5 रुपये कटिंग चाय.
नागोरी की बिस्मिल्ला चाय.
रहमतुल्ला.
आता इथं
चाय लोगे चाय.
लेकिन नेट नहीं है मेरे पास.
मैं हॉटस्पॉट दे दूंगा आपको.
आंखों में सच्चाई देखो कैसा कर रहा है.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे आलो आहे ज्या रूमवर आम्ही राहिलो होतो.
हम इसको ओपन करना.
त्यांनी चाय नाश्त्याची सोय केली आम्हाला. तर सगळे बघा, गोल एकदम पंक्तीसारखे बसून चहाचा आनंद घेत आहेत. सिद्धेश,
एवढा गप्पा काहीच नाही बोलला.
विकास, कैसा है चाय?
काहीतरी बोल. बहुत अच्छा लग रहा है ब्लैक टी पीने का, और जो यहाँ पे गांव में जो ब्लैक टी बना के दे रहे हैं ना, काफ़ी अच्छा लग रहा है मुझे,
ब्लैक टी. चिवड़ा.
कॉफी अच्छा लग रहा है? अबे चाय पी रहे हैं.
काफ़ी अच्छा, बहुत अच्छा लग रहा है, खूप चांगला वाटतोय मला.
मतलब घर में बीबी इतना अच्छा बनाती है क्या तेरी? बीबी इतना.
विकास मोरे आणि हा नागेश बघा, एक ग्लास पिऊन झाला. चहामध्ये पण त्याला कमी पडतंय.
ग्लास आहे म्हणून
रामभाऊ.
मॉर्निंग.
तर मित्रांनो, आता आम्ही जरा नाश्ता वगैरे करून झाला तर थोडा फिरायला जातोय बाहेर इथे गावात. हे बघा, आजूबाजूला पूर्ण झाडी आहे आणि इथे मागच्या साईडला आहे ना रेल्वेची ट्रॅक आहे.
ब्लॉग वाला जो है ना, मतलब कपड़ा एक ही कपड़ा पहना
ऐसे में दूसरा पहना वही है क्या? वही है.
मैं वही है, मेरे पास कपड़ा और रखा है लेकिन मैं नहाया नहीं ना, तो इसे चेंज नहीं किया मैंने.
वो तो कपड़ा चेंज किया हुआ.
चलो चलो आगे चलो.
तो आप बोले कि हर ब्लॉक में वही दिखता है कपड़ा इन लोग का.
तर आम्ही आता चाललोय पटरीवर, म्हणजे रेल्वेचा ट्रॅक आहे इथे जवळच.
गरीब आहे तर आम्ही.
आम्ही रात्री पण झोपलो होतो तर नुसतं ट्रेनचाच आवाज येत होते.
रात्रीची वार्ताच काढू नका, झोपलो होतो कोण.
तर आता आम्ही चाललोय जरा तिथे पटरीत वगैरे जातो, फोटो विटो काढतो, तुम्हाला दाखवतो.
ही पटरे.
हा, इथे जवळच आहे, 2 मिनिटावरच आहे.
व्हिडिओ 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 काय आपण आपल्यात राहूया.
भाई, मोठा ब्लॉगर बनलो ना तर येशील. अरे आपला भाऊ आहे बोलायला, समजलं काय?
मला उचलला सांगतो.
काय आलं? तू तापतो कशाला प्रत्येक वेळी?
अहो दादा कुठे तिथं सांग.
जायचं काय रस्ता आहे आपला सरळ सरळ. बघ, विकास मोरेला सगळं माहिती आहे.
2 मिनिटं मोजत राहा फक्त. 11:04ला निघालोय हा. 2 मिनिटात येणार आहे. कुठल्या देशात गाड्या वापरतात ते समजा.
तर मित्रांनो बघा, 2 मिनिटं पण नाही लागली, आम्ही पोहोचलोय पटरीच्या इथे. दाखवतो तुम्हाला. रोशन, लागली काय 2 मिनिटं? विकास, आपली प्रतिक्रिया. तुम्ही या ठाण्याच्या पटरीवर आलाय आता.
ठाण्याचा?
हा, तुम्ही ठाण्याला राहता ना?
हा, मी ठाण्याला जातो.
हे बघा, गावची माणसं किती मेहनती असतात. डोक्यावर एक भारा घेऊन चाललंय लाकडाचं. खरंच गावचं जीवन म्हणजे खूप मेहनतीचं आणि खूप परिश्रम करतात ते लोक.
ट्रेन नाही येणार ना?
ट्रेन येणार तर आपल्याला कळणार. हे बघा
अरे भोगता पण इकडे.
चला चला झोपूया.
ए भोगता एक भोगता.
टुवर्ड्स, हे बघा, हे मागे दिसतंय, इथून सौंदर स्टेशन जवळ आहे आणि हा राजापूर रेल्वे स्टेशनला रस्ता जातो. ॲक्च्युली सिंगल पटरीच आहे, कोकणात सगळीकडे सिंगल पटरीच असते. हो का?
आयुष्याला वैतागलेला आहे.
हा बघ, आयुष्याला वैतागलाय, आता झोपणार आहे इथे.
आता आम्ही गाडी याची वाट बघतोय, कधी याची गाडी.
हो बघा, लोक बघा, काय जागा दिसली नाही की चालू होतात. ही अशी लोक येतात मुंबईवरनं आणि घाण करतात.
ए फिर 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 उलटा फिर.
तर आता आम्ही चाललोय मित्रांनो, त्या बोगद्यामध्ये जातो, जरा फोटो वगैरे काढतो.
ए उधर वो सीन तो नहीं होगा ना, ट्रेन आएगा अपने को और स्पीड में भाग के आना पड़ेगा.
धमाल धमाल.
तुला.
हाँ,
अबे गुलाम पिक्चर, गुलाम.
गुलाम गुलाम
गुलाम में तो हाँ वो तो आमने सामने वाला ट्रेन का रहता है.
गुलाम हो जाएगा फिर.
तर मित्रांनो, जरा आम्ही पटरीतनं वॉक करत जातोय.
बाईक किधर अपना बाईक?
खूप लक्ष द्यावं लागतं असं पटरीतनं ट्रॅव्हल करताना थोडं, कारण मागून पुढून कुठूनही ट्रेन येते. हे बघा, हे बघा, आले मुंबईवरनं आले, पटरीत चालणार. हे बघा,
हाँ तो मैं भी चलूंगा.
मैं भी चलूंगा.
चला चला. <laughs> बहुत अच्छे चल रहे रे तुम लोग.
उतरणार नाही.
हा, शिव्या दे अजून, ब्लॉग बनवतोय तू, शिव्याच दे.
हा, तेच तुला फेमस करणार आहे भाऊ आपला.
अरे कोकणची माणसे.
बघा कुठे हगले बिगले घेतात, घेऊन आलाय.
आडवे तिडवे पाडवे.
मौसम मस्ताना मस्ताना.
तू कुठे झोपणार? तू झोपणार कुठे?
अबे विकास,
अरे हे बघ, हे निघालंय ते लाव जरा अक्षय. हा, ट्रेन आली आहे साईडला. ए ही आली वंदे भारत आली इधर आहे, हे साईड.
हे वंदे भारत आली, वंदे भारत.
आई धावड आहे.
वंदे भारत आली. तो बघ, तो मधून उठतोय की नाही?
तो आत्महत्या करतो काय?
तो रेल्वेचा माणूस आहे बघ. हे विकास नीचे पटाक से आएगी ट्रेन.
अरे मालूम है मेरे को, लेकिन वो उसको देख रहा हूँ मैं.
तू क्या कर रहा है?
लवडा थोडी मध्ये उभा आहे, लवडा साईडला उभा आहे तो.
झूम कर ना हे नाल्या.
साईडला उभा आहे.
अरे मध्ये उभा आहे तो.
मध्ये उभा आहे लवड्या.
अरे मध्ये उभा आहे.
मध्ये उभा आहे तो पुढचा.
हटेल हटेल तो, मग कामगार असेल तो बघ. ते पटरीत ते हे दाखवतात ना तो. हे विकास तू नीचे, विकास नीचे.
हटा हटा.
ऑन ऑन दिला रे.
लवड्या साईडला आहे.
हे थांब थांब, एवढ्या आत ये.
पत्तर उडे
नाही पत्तर नाही उडेगा. आत ये, आत ये नागेश, आत ये.
आतच आहे, मला माहिती आहे बोगदे.
हे विकास हो काढायला लागला थोडं.
बाय. ए विकास खुश. हे काय, माझ्या अंगाला काय चिपकलाय?
ए थांब थांब.
साईडला टाक ना, खाली टाक ना.
मोदींच्या राज्यात, मोदींच्या राज्यात काय विकास?
किती वाजता पोहोचेल मुंबईला? 4 वाजता.
वंदे भारत.
वंदे मातरम.
वंदे मातरम. विकास कोणती ट्रेन आहे? वंदे मातरम.
ए बाजू, पीछे से गाड़ी आना, पीछे से गाड़ी आना.
लगेच नाही ना.
लगेच नाही.
अभी जल्दी नाही आएगा.
लवड्याला सिग्नल देतात ब्रेक लावा.
सिंगल पटरी आहे.
चालत चालत तिथे आलोय, जरा बोगद्यापर्यंत पोहोचतोय. बघताना तर असं वाटलं जवळ आहे बोगदा, पण थोडं लांबच आहे ते, असेल 1 किलोमीटरवर.
कारण बोगदा नेहमी लांबच असतो. लोकांना जवळ वाटतं, लोक त्याच्या आहारी जातात.
लोकांना जवळ वाटतं,
त्यासाठी मेहनत लय करायला लागते. आणि विशालची आम्हाला हेच अपेक्षा होती.
आणि लोक त्याच्या आहारी जातात.
आम्ही आलोय ना इथे, एक ट्रेन येऊन गेली वंदे भारत.
विशाल नेहमी बोलतो की 5 मिनिटात, 10 मिनिटात.
तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवीनच. वंदे भारत ट्रेन आत्ताच जस्ट पास होऊन झाली. आम्ही साईडला गेलो, पोलीस नसणार इथे, गावातली पोरं आहेत.
लवडा पोलीस आहे ते, पोलीस आहेत.
फायनली आम्ही आता पोचलोय आडवली सुरंग. आतमध्ये थोडे फोटो वगैरे काढू आणि बघू. तिथे एक काका पण आहे, बहुतेक ते रेल्वेचे आहेत, स्टाफ वाटत आहेत. हां, स्टाफच आहेत.
सुरंग बघा किती मस्त आहे.
बरं गावात आहे.
विकासच्या गावातलेच वाटतात मला हे तर.
मस्त वाटतं.
थंड वाटतं.
अरे एक नंबर यार, किती छान बोगदा आहे बघा. काय भाऊ, कसं वाटतंय तुम्हाला इथे?
मस्त वाटतं, गारगार वाटतात आतमध्ये.
विकास? पहिल्यांदा तुम्ही तर ते ठाण्यावरून जाताना मुंब्रा डोंगरात ठाण्यावरून जाताना मुंब्रा डोंगरातलाच फक्त बोगदा बघितलाय ना.
समाधी घेतलेली आहे.
हा बोगदा किती थंडगार आहे, एकदम मस्त वाटतंय. ॲक्च्युली डोंगरमध्ये सुरंग लावून
ट्रॅव्हल करतो ना, बोगदा नकोसा वाटतो.
का असं?
सारखा सारखा अंधार येत राहतो ना.
तुला उजेडातच पाहिजे असतो काय? रोशन, काय एक्सपिरियन्स?
असं माहिती आहे पण.
आपण तर कोकणातले आहे, आपण काय म्हणतो. विकास, तुला काय वाटतं ते सांग ना जरा.
मला भीती वाटते, काय माहिती कधी पडलं.
आणि याने समाधी घेतलेली आहे.
नागेश, काय आलं? समाधी घेतली तू मग?
थंड वाटते.
थंड हा, झोप झोप, आडवा आडवा तिथे. मित्रांनो, आता आम्ही आलो इथे बोगद्यात, खूप फोटो वगैरे काढले आणि थोडे रील्स बनवत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. बघू, रील्स बनवल्यावर तुम्हाला मी त्याची लिंक वगैरे देईन इंस्टाची वगैरे. बघू, खूप ट्राय करतायत, मगापासून 2-3 रिटेक घेतलेत त्यांनी आणि प्रयत्न करतायत. 2-3 वेळा ट्रेन पण येऊन गेली आहे, तर लक्ष देऊन व्यवस्थित थांबावं लागतं. हे रेल्वेची माणसं पण आहेत आमच्यासोबत, तर ते आम्हाला हेल्प करतायत. ते बोलतायत जास्त पुढे पुढे जाऊ नका. आताच आम्ही तर मित्रांनो, आता आम्ही इथे रील्स वगैरे शूट करून आलोय. खूप मजा केली बोगद्यामध्ये. कमसे कम किती तास, 1.5-2 तास आम्ही खूप एन्जॉय केले. आता जातो घरी, भूक वगैरे लागले. चला भेटूया. हे बघ, अजून यांचं काय फोटोशूट झालेलं नाही.
कहाँ से हो आप?
हम बिहार से.
अरे भाई साहब.
तोहार बिरादरी वाला हाई, तोहार बिरादरी वाला.
ए जी, बिहार से हैं जी.
बिहार में कहाँ पे?
हाँ, बघा, बनवतो बनवतो तो गेला खाली.
भाई, तोहार बिरादरी वाला.
बिरादरी वाले नहीं.
तोरे बगल बगल से काम करे बदे यहाँ आवत है आप.
चल.
अच्छा चला, हम जाते हैं अभी. ए, इथून चला, इथून शॉर्टकट आहे, मला माहिती आहे.
गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून मित्रांनो. आपल्या इथे आता इथे विलासच्या लग्नाला आपण आलो होतो, तर विलास आता गेला त्याच्या सासरवाडीला. तर आता या डॉलीच्या हातात गोटी आलेली आहे. हे डॉलीने हुसेन चिकनवाला होता इकडे पुढे विलासच्या इथे गावात, त्याचं दुकान हायर म्हणजे आता काय भावाने आमच्याकडे तर जॉब सोडलेला आहे. आदित्य बिर्लामध्ये त्याला 2 शनिवारी सुट्टी असणार आहे. तो 2 दिवस तो आता इथे गावाला येऊन चिकनचा शो हे करणार आहे धंदा. त्याला आज त्याने जरा प्रॅक्टिससाठी चालू केलेला आहे. त्याने आतापर्यंत एवढं चिकन कापून ठेवलेलं आहे. तर आता दिलोस्की कुटर हाय मेरा शूटर.
फेम आपले विशाल पडवळ.
ते चिकन बनवताना आपण एक कलाकार मागवले लक्षा.
लक्ष्मीकांत लक्ष्मण यांची डुप्लिकेट लक्ष्या, आपले रोशन पेडणेकर भाऊ.
आणि आपली मंडळी सगळी मदत करतात.
आणि मंडळी केतन वगैरे. हा केतन आहे, या भावाने आपल्याला एकदम काल चांगली सोय करून दिली सर्व.
आणि हा आपला घरच्या भाऊ.
हा भाऊ कलर घालायला काय झाला तर आलाय तो
आणि या दादाचं नाव काय?
संदीप.
संदीप भाऊ. आणि ते
ते पण पाहुणाच आहे.
आणि हा बघा, हा बकऱ्याचा डोळा लावलेला आपला माणूस.
अरे भैये भैये भैये
आपले मोरे साहेब.
खेडचे मोरे साहेब.
मोरे.
आणि यांची आपल्याला काय याची इंट्रोडक्शनची गरजच नाहीये, ते एका स्वतःच एक इंट्रोडक्शन आहेत.
दाखव रे काजू कसा असतो आतमध्ये.
चोल चोल.
फक्त व्हिडिओ मध्ये खायला येऊ नका.
घर तर दाखव घर.
वरती गेलं तर लाल लाल होतो. विकासला माहिती, काल रात्री दाखवलं ना काजू.
खायला फक्त खायला येऊ नका.
विकास. नारायण नमा.
हे नाही करायचं.
काय करायचं?
ममा म्हणा मामा.
मम.
गोत्र.
तेल गरम झालं का?
देवनामम.
ममा.
लागत नाही.
अरे गरम झालं. अरे झालं कुठे? काढू काय हाताने?
झालं लागेल.
चिकन फ्राय करायला बघा गेस्ट बघा किती गेस्ट फॅन फॉलोअर.
फ्राय करायला आहे, तुम्ही बघायला आलाय तुला कसं फ्राय करायचं.
पहिला रिस्क होऊन गेला खायची, जो बनवला तो पहिला खाला.
चिकन तळायला सुरुवात केली आहे.
बोलले टाक ना पहिले, म्हणजे मी साफ करून द्यायचं.
चुलीवरचं चिकन फ्राय.
किती वर्षापासून तुम्ही हे करताय?
आम्हाला खूप वर्ष झाली.
हा.
खूप एक्सपिरियन्स आहे आम्हाला.
तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा खूप एक्सपिरियन्स आहे.
सगळ्या गोष्टीचा खूप एक्सपिरियन्स.
एका गोष्टीचा एक्सपिरियन्स.
म्हणजे आपण जिथे बोट ठेवतो तिथे एक्सपिरियन्स आहे तुम्हाला.
नाही नाही, यांना बनवायची खूप एक्सपिरियन्स.
हा, हे माणसानं माणसं पण चांगली बनवतात आणि हे पण चांगलं बनवतात.
खूप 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 ओळख आहे आपली मार्केटमध्ये.
मार्केटच खराब आहे ना ते, मग ते ज्या तिथे तुमची ओळख आहे.
मग आहेच ना ओळख. चिकन फ्राय झालेलं आहे. आता अजून पूर्ण 1 किलो चिकन फ्राय करायचं.
एवढं चिकन एवढ्या कडे कधी करणार आम्ही आता?
कोण काय कामाचे नाही आहेत सगळे, असेच वाट बघताय बघा.
प्रश्न आहे.
हे कधी मी असं या ताटात टाकतो आणि कधी माझ्या हातात येतो.
आता नको, थोड्या वेळाने खाणार. गरम गरम काय एवढं तर तळणार तर का फेकून द्यायचे. हे आले आले, विचार कोंबड्या, विचार कोंबड्या, विचार कोंबड्या, विचार कोंबड्या.
ये ये.
सुरी घे, सुरी घे, सुरी घे.
क्या?
हाँ, मैं काम कर रहा हूँ.
पनीर फ्राय हो रहा है.
जम करके डांस, हाँ.
ये पनीर फ्राय हो रहा है.
ते आला फुकट. एवढा वेळ तर काय काम केलं नाही, ते फुकट खायला बरोबर आला.
कल आता हूँ बेटा.
नावं ठेवायला पुढे असेल बघा.
कसं वाटलं?
आयुष्याची बरबादी.
नावं ठेवा फक्त बस. खातोय कशाला मग?
कल आएंगे.
पुढे आलीस ना तर तुलाच कापून टाकेल आता.
बाय.
तुझा तिथे भाजी कोंबडी. चिकन फ्राय करून करून सगळे खाऊन पळाले आता मित्र जेवायला. आता दोनच लेग पीस होते एका कोंबडीला, तर दोनच पाय असतात माहिती आहे तुम्हाला. दोन लेग पीस आणि आम्ही तिघं जण आहे. सिद्धेश तिकडे गेला आहे, तो यायच्या आधी आम्ही गपचूप खाऊन घेतो. बघा, चिकन फ्राय वगैरे मस्त झालं. त्या बाबूला विचारा, बाबू कसा होता?
मस्त.
मस्त होता का?
मस्त होता.
तर चिकन वगैरे फ्राय करून झालं आहे. आता आम्ही जाणार आहे फ्रेश वगैरे जरा होऊ, जेवू वगैरे आणि नदीवर आंघोळीला जाणार. आता आम्ही जेवायला बसलो आहे सगळे. आम्ही नॉनव्हेजवाले, व्हेजवाले जेवून झाले आहेत. मस्त वाटतं इथे आड्यामध्ये आम्ही जेवायला बसलो आहे. इथे मनीमाव पण आले म्याव म्याव करत. या ये. तर खूप मस्त वाटतंय गावी असं खूप, म्हणजे कोकणात असं खूप कमी बघायला भेटतं, जास्त यायला पण नाही मिळत आपल्याला कोकणात. काय असं सणवार असेल तरच आम्ही येतो. आता लग्नाला आलेलो, नवरा तर गेलाय आपल्या बायकोसोबत माहेरी आणि आम्ही इथे एन्जॉय करतोय मस्त.
तुझे क्या काटा बताया.
आज यांच्या घरी परतावन होतं म्हणून आम्हाला नॉनव्हेज खायला मिळालं आहे आणि चिकन फ्राय वगैरे केलं होतं आम्ही, ते तर तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तर आता पटापट जेवतो वगैरे, रात्री आम्हाला मुंबईला जायला पण निघायचं आहे आणि नदीवर जातो आंघोळीला.
और मैंने देखा है कि ये लोग मतलब काफ़ी पशु प्रेमी भी है. अभी पीछे जैसे कि एक बिल्ली थी, इन्होंने अपना उनको खाने के लिए भी दे दिया. लेकिन मैं पूछना चाहता हूँ, एक तरफ प्यार और दूसरी तरफ वार.
वार.
इधर मुर्गी काट रहे हैं और उधर बिल्ली को खाना खिला रहे हैं, दिखाते हैं कि मैं पशु प्रेमी हूँ. ऐसे तो इनका प्रेम है.
कैसा होता है देखिए, देखिए कैसा होता मालूम है?
हाँ, अरे कैसा वैसा कुछ नहीं होता है, मैं बताया था ना.
देखो, ये मोदी सरकार नहीं है.
सिद्धेश, पानी ना.
देखिए, <laughs> प्रजनन होते है, प्रजनन मतलब है ना, कुछ कट्टा है तो कुछ उसमें आता भी है.
कैमरा बंद कर, कैमरा बंद कर. सिद्धेश,
काय?
मतलब हमने हमारी बॉडी के लिए भी कुछ है ना, जीवन सत्व होती है, लगती है हम लोग को. आप जैसे सब्जी में जीते हो वैसे हम लोग को भी चिकन मांस मच्छी चाहिए, ठीक है, उससे हमें प्रोटीन मिलता है. ओके.
मित्रांनो, हा विकास मोरे स्पेशली युपीच्या खेडवरून आलेला आहे. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर त्या कसं व्हेजिटेरियन खातो आणि तो मोदी भक्त आहे, तर जास्त तो काय बोलतात ते एकदम प्रॉपर व्हेजिटेरियन आहे तो. कसं नॉनव्हेज आधी व्हेज, आधी खायचा नॉनव्हेज वगैरे स्वतः.
तर मोदी बघतो.
आता हल्ली 2 वर्ष झाली, मी डेट पण सांगतो, 1 जून पासून त्यांनी सोडलं. 1 जून 2023 पासून त्यांनी नॉनव्हेज खायचं सोडलंय.
आणि येत्या 20 तारखेला आपले विकास मौर्या यांचा भाजपाचं एमपीचं तिकीट भेटणार ठाण्यामधून. श्रीकांत शिंदेच्या विरुद्ध यांना उभे करणार आहे असं आम्हाला आता उडती उडती खबर आली. कारण 20 मेला मुंबईत आणि ठाण्या म्हणजे महाराष्ट्रात निवडणूक आहेत असं काल आपल्याकडे वेळापत्रक आलं. त्यानुसार ते त्यांचे जे हे आहेत म्हणजे नाही, त्यांचे गॉडफादर आहेत, त्यांनी यांना आमच्या इथे इथे पाठवलं भाजपा, म्हणजे आपल्याला बोलले तुम्ही जाऊन पिकनिकला जाऊन या, तोपर्यंत आम्ही तुमच्या तिकीटचं सेटलमेंट करून टाकतो.
प्रचाराची तयारी पण करायची.
ठीक आहे.
प्रचाराची तयारी पण आहे.
प्रचाराची पण तयारी म्हणजे आता इथे कसं ते आले माहिती आहे, इथे यांचे ब्लॅक मनी ठेवलेले आहे कोकणात प्रत्येक ठिकाणी. तुम्ही सिनेमा हा पिक्चर बघितला ना आपला सूर्यवंशी, तिथे कसं कोकणात रत्नागिरीमध्ये 400 किलो RDX ठेवलेलं, तसे यांचे ब्लॅक मनी वगैरे इथे कुठे कोकणात होते काही ठिकाणी गुफे विफे ठेवलेले पैसे, तर त्यांच्या गॉडफादरने त्यांना पाठवलाय.
आता तरी लावून आलो ना आम्ही बोगद्यात.
हा तेच बोगद्याचे ते पैसे बघितले मी, तुम्ही काय काम करत होता पुढे जाऊन, आम्हाला बोलतो की मी नाही पुढे आलो, रेंज येत नाही, रेंज येत नाही. आणि त्यांच्यात ना माणसं ठेवले तिकडे, म्हणजे फक्त ते दाखवते की आम्ही वायरिंगची कामं करत होतो, पण वायरिंग बिरिंग काही नव्हते.
ती माणसं पण आम्ही तुम्हाला दाखवू त्यांची.
वायरिंग बिरिंग तिकडे एक माणूस गेला, गेला की त्याला इशारा केला असा डोळ्याने, हा हा चुप भेटणार.
मी तुम्हाला दाखवतो की बोगद्यात आम्ही काय करत होतो. थोडासा कॅमेरा इथे घेऊन या. काय करत होतो तुम्हाला दाखवतो मी.
हे बघा मित्रांनो.
हे कव्हर अप आहे मित्रांनो.
बघा, यांच्यासाठी असं पण करायचं.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.